नमस्कार मित्रांनो, आज आपण या भारतातील सर्वात मोठ्या आणि हजारो वर्षापासून चालत आलेल्या भ्रष्टाचाराबद्दल बोलणार आहोत. I am damn sure की हा भ्रष्टाचार सिद्ध करण्यासाठी मला कुठलेच पुरावे देण्याची गरज पडणार नाही, परंतु मी संपूर्ण भारतवासियांना एक महत्त्वाची गोष्ट तत्पूर्वी सांगू इच्छितो की यानंतर आपण कुणीच भारतातील देवी धर्मावर टीका करायची नाही किंवा मग अपमानजनक बोलायचं नाही. आता मी असं का म्हणतोय याचं उत्तर तुम्हाला हवं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या भ्रष्टाचारावर डोळे बंद करून विश्वास ठेवणाऱ्या लोकांपर्यंत 100% हा व्हिडिओ शेअर करण्याचे प्रयत्न करा. या व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल. चला तर मग बघू होत्याचं नव्हतं कसं झालं आणि नव्हत्याचं होतं कसं झालं. मी आणि माझी संपूर्ण टीम बऱ्याच दिवसापासून या विषयावर रिसर्च करत आहोत, शोध घेत आहोत आणि या शोधाच्या दरम्यानच आम्हाला एक महत्त्वाचं डॉक्युमेंट मिळालं. ते डॉक्युमेंट ॲज it is आहे तसंच तसं तुम्हाला आता वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याच्यात थोडीही चूक झाली तर सोशल मीडियावरील काही भाग मला कमेंटमध्ये शिव्या द्यायला तयार असतील. बरं असो, या कागदावर मोठ्या अक्षरात मथळा लिहिलेला आहे की 33 कोटी देव कोणते आणि मोठंचं मोठं प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. आणि सुरुवात आहे हिंदू धर्माची निंदा करणारे लोक हिंदू धर्मात 33 कोटी देव म्हणून मजा उडवितात आणि त्याबद्दल स्पष्टीकरण. बरं बघा, या कागदावर स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. ही गोष्ट मला सर्वात जास्त आवडली आणि भयंकर हसू सुद्धा आलं आणि काही लोकांच्या बुद्धीची कीव सुद्धा वाटली. ओके, तर स्पष्टीकरणात म्हटलंय की बहुतेक लोकांना 33 कोटीचा अर्थ 33 करोड असाच वाटत असतो, पण येथे कोटी या शब्दातील टी ही ऱ्हस्व म्हणजे पहिली वेलांटी असलेली आहे. मुळात संस्कृतमधील या कोटी शब्दाचा अर्थ करोड नसून त्याचा अर्थ प्रकार असा आहे. बघा किती छान पद्धतीने विश्लेषण आहे आणि खरंच आहे. करोड म्हणजे कोटी या शब्दातील टीची विलांटी ही दीर्घ म्हणजे दुसरी असते. Then पुढे यात लिहिलेलं आहे की ईश्वराने निसर्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी 33 प्रकारच्या देवांना कार्यभार सोपविलेला आहे. येथे हे वाचल्यानंतर माझ्या एक सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात आली. तुमच्या आली की नाही मला माहीत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट की ईश्वर ह्या देवापेक्षा कोणीतरी मोठा आहे, कारण ईश्वराने जर देवांकडे हा संपूर्ण कार्यभार सोपविलेला आहे तर ईश्वर कोणीतरी मोठाच असला पाहिजे. आणि एक गोष्ट सिद्ध होते की ईश्वर आणि देव या दोन्हीही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. आता या गोष्टीवर कुणाला आक्षेप असायला नको, कारण ही गोष्ट मी माझ्या मनातून सांगत नाही आहे.
ओके, then पुढे लिहिलेलं आहे की त्या 33 प्रकारच्या देवात 8 वसु प्रकारचे देव, 11 रुद्र प्रकारचे देव, 12 आदित्य प्रकारचे देव, एक इंद्रदेव आणि एक प्रजापती असे एकूण 5 स्तर आहेत.
प्रत्येकाचा कार्यभाग म्हणजेच खाते भिन्न असल्याने प्रत्येकाला वेगळी कोटी म्हणजेच वेगळी कॅटेगरी दिलेली आहे. बघा किती सुसंस्कृतपणा आहे की प्रत्येक देवाकडे वेगवेगळी खाते दिलेली आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट इथून सिद्ध होते की तुम्हाला जी गोष्ट हवी आहे ते तुम्ही त्या कॅटेगरीतील देवालाच मागितले पाहिजे. कदाचित आपल्यापैकी बरेच लोक असतील जे देवाकडे वेगवेगळी मागणी करायला जातात. होऊ शकते कदाचित त्यांची मागणी जर पूर्ण होत नसेल तर त्यांचा देव चुकला असेल किंवा देवाची चॉईस चुकली असेल. आणि होऊ शकते की आपल्यापैकी बरेच जण एवढी मोठी देवपूजा करून त्यांना प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबून सुद्धा तुम्हाला फळ मिळत नसेल तर तुमची देवाची कॅटेगरी चुकलेली आहे. Okay, point to be noted. Then पुढे अत्यंत महत्त्वाचं स्पष्टीकरण दिलेलं आहे जे या संपूर्ण व्हिडिओचा मध्य आहे, सार आहे. त्यामध्ये म्हटलंय की अष्टवसूंची नावे, ते नावे आहेत आप, ध्रुव, सोम, धर, अनिल, अनल, प्रत्युष आणि प्रभास.
पुढे आहेत 11 रुद्रांची नावे: मनु, मयू, महद, शिव, ऋतुध्वज, महिनस, उम्रतेरस, काल, वामदेव, भव आणि धृतध्वज.
पुढे आहेत 12 आदित्यांची नावे: अंशुमन, आर्यमन, इंद्र, त्वष्टा, धान, पर्जन्य, पुषण, भाग, मित्र, वरुण, वैवस्वत व विष्णू. त्यानंतर एक इंद्र आणि एक प्रजापती, असे एकंदरीतरित्या 8 + 11 + 12 + 1 + 1 बरोबर 33 होतात. आता हे सर्व यात लिहिलेलं आहे. म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार हिंदू धर्मात फक्त 33 प्रकारची देवं आहेत. म्हणजे या व्यतिरिक्त कोणी जर असेल किंवा तुम्ही एखाद्या दुसऱ्या एखाद्या देवाला पूजत असाल तर ते देवाच्या कॅटेगरीमध्येच मोडत नाहीत. आणि याची PDF सुद्धा आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कुणाला आक्षेप असेल तर ते जाऊन वाचू शकतात. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट की भ्रष्टाचार कुठे झाला, तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हिंदू धर्मशास्त्रानुसार फक्त 33 प्रकारची देवं आहेत आणि या देवांपैकी जे नावं आपण यापूर्वी उच्चारले किंवा बोललो या कागदानुसार, त्या देवांपैकी 2-3 देवं जर सोडले तर कुठल्याच देवाचं मंदिर अस्तित्वात नाही किंवा त्यांचा उल्लेख खूप मोठ्या प्रमाणात सुद्धा होत नाही. भारतातील 99% मंदिरे ही इतरच देवांची आहे. म्हणजे हिंदू धर्मशास्त्रात सांगितलेल्या 33 प्रकारच्या देवांची ते मंदिरे नाही आहेत. आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की एखाद्या जॉबसाठी 2 अप्लिकेशन येत असतील, त्यापैकी एक पात्रताधारक असेल आणि एक अपात्रताधारक असेल, आणि आपण जर अपात्रताधारकाला त्या पदावर बसविलं किंवा त्याला ते पद दिलं, त्याची निवड केली, तर ज्याची पात्रता आहे त्याच्यावर अन्याय होणार नाही का? सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, खूप छान लॉजिक आहे. एवढं लॉजिक तरी येथील अंधभक्तांना समजलं पाहिजे जे डोळे बंद करून या सर्व गोष्टीवर विश्वास ठेवतात. कारण बघा ना, आपण जे यापूर्वी 33 प्रकारच्या देवांची नावे वाचली त्यामध्ये आप असेल, सोम असेल, अनिल असेल, अनल असेल, प्रभास असेल किंवा ऋतुध्वज असेल, महिनस असेल, उम्रतेरस असेल, वामदेव असतील, धृतध्वज असेल,
इंद्र, त्वष्टा, धान, पर्जन्य, पूषण आणि त्यापैकी बरेच आहेत. त्यांची देवळे तुम्ही ऐकली का? किंवा आजपर्यंत तुम्ही या देवांना पूजलं का? त्यांचा फोटो तरी पाहिला का? त्यांची मूर्ती तरी पाहिली का? देवळे नेमकी कोणाची आहेत हे सर्वांनाच माहीत आहे, सांगायची गरज पडणार नाही असं मला वाटते. आता दुसरा प्रश्न हा की आपण ज्या देवांना म्हणजे या भारतातील 80% लोक ज्या देवी देवतांना मंदिरं बांधून पूजतात ते खरे की ब्राह्मण भटांनी सांगितलेली, त्यांनी निर्माण केलेली बनावटी 33 प्रकारची देवं खरे? जर येथील ब्राह्मण भटांनी सांगितलेली 33 प्रकारची देवं खरी तर मग त्यांची मंदिरं का नाही, त्यांची पूजा अर्चना का केली जात नाही? आणि त्याच ठिकाणी जर आपण आता पूजतो, मंदिरात जातो ती देव खरे तर मग हे 33 प्रकारची देवे या ब्राह्मणांनी बनावटी स्वरूपात आपल्यासमोर मांडली. बरं, हे तर झालं भारतातील प्रमुख देवांच्या बाबत, परंतु या भारतातील आणि विशेषतः महाराष्ट्रातील प्रत्येक गावात कुठला ना कुठला बाबा महाराज आपल्याला आढळणार म्हणजे आढळणार. म्हणून सर्वात मोठा प्रश्न पडला पाहिजे की ते देव आहेत की नाही, आपण जाणूनच किंवा मग कुठल्याच प्रकारचा विचार न करता त्यांना पूजतो. आता आपल्यापैकी बरेच लोक तर्क लावतील, मला क्रॉस करण्याचे प्रयत्न करतील आणि म्हणतील की हे सर्वचे सर्व देव त्याच 33 प्रकारच्या देवांची अवतार आहे. मग आता सर्वात मोठं लॉजिक, सर्वात मोठं कन्क्लुजन एक आहे मित्रांनो, तुम्ही सांगता त्याप्रमाणे सर्व देवांची जर गोळाबेरीज केली तर 33 कोटी म्हणजे 33 करोडच भरतील, हे तुम्हाला स्वीकारावं लागेल. मित्रांनो, हजारो वर्षापासून चालत आलेला हा भारतातील सर्वात मोठा स्कॅम, भ्रष्टाचार आहे. याचं उत्तर सर्वांकडेच आहे, परंतु काही लोक तो प्रश्न स्वतःला कधीच विचारत नाहीत, ते पूर्णपणे आंधळे झालेले आहे. काही लोक प्रश्न विचारतात, त्याचं त्यांना उत्तरसुद्धा मिळते, परंतु ते हिंमत करत नाही लोकांसमोर ते उत्तर मांडण्याची. आता भारतातील, महाराष्ट्रातील काही महाभाग कमेंटमध्ये येऊन म्हणतील की तुम्हाला फक्त हिंदू धर्मातील देवी देवताच दिसतात का, मुस्लिम धर्मातील दिसत नाही का, ख्रिश्चन धर्मातील दिसत नाही का, किंवा इतर धर्मातील दिसत नाही का? तर मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट लक्षात घ्या, माझ्या कुठल्याच व्हिडिओमध्ये मी कुठल्याच देवावर टीका केली नाही किंवा अपमानजनक बोललो नाही. मुळात टीका करण्याचा प्रश्नच नाही, कारण देव नेमके कोणते हेच अजून निश्चित नाही. माझ्यासाठी तर ज्यांच्यामुळे देवळात देव सुरक्षित राहिला असे छत्रपती शिवाजी महाराज देव आहेत, ज्यांच्यामुळे या भारतातील हजारो वर्षापासून गुलामगिरीत खितपत पडलेल्या लोकांना नवी ऊर्जा मिळाली, त्यांना आयुष्य मिळालं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देव आहेत. आणि ज्या ज्या महापुरुषांनी या भारतासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, अपार कष्ट केले, अपार अन्याय अत्याचार सहन केला, ते प्रत्येक जण देव आहेत. परंतु या भारताचं आणि या महाराष्ट्राचं दुर्दैव
की येथे मंदिरांना सोन्या चांदीचे पत्रे लावल्या जातात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढ्या कष्टांनी निर्माण केलेल्या स्वराज्यातील किल्ले सुरक्षित नाही आहे, त्यांचं संवर्धन करायला कोणीच तयार नाही आहे. हा भ्रष्टाचार नाही तर नेमकं आहे तरी काय? आपल्यासाठी सर्व धर्मच सारखे आहेत, परंतु हिंदू देवी देवतांवर टीका का करायची, त्यांना अपमानजनक का बोलायचं? मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट लक्षात घ्या, या भारतात 80% हिंदू धर्मीय लोक राहतात, 5 ते 10% मुस्लिम राहत असतील, 2, 3, 4% ख्रिश्चन किंवा इतर धर्मीय बोटावर मोजण्यासारखे राहत असतील. या भारतातील उद्योग क्षेत्र असो, आर्थिक कुठलंही क्षेत्र असो, कृषी क्षेत्र असो, यामध्ये सर्वात जास्त या 80% लोकांचा प्रभाव आढळणार आहे. म्हणून आपण त्या 5-10% लोकांचा प्रभावच पडत नाही तर त्यावर बोलायचं तरी कसं? म्हणजे या भारताचं वाटोळही हेच 80% लोक करतील आणि या भारताला सुदृढसुद्धा हेच 80% लोक करू शकतात. सर्वात मोठं उदाहरण लक्षात घ्या, मागच्या 10 वर्षापासून भारतात मोदींचं सरकार आहे. आता हे सरकार कोणी निवडून दिलं? या भारतातील 80% हिंदू धर्मीयांनी धर्माच्या नावावर मोदींना निवडून दिलं. आता मोदी या भारताचं वाटोळं करू राहिले की भारताचा विकास करू राहिले, काहीही केलं दोनपैकी तरी याचं कारण कोण? जे 80% लोक निवडून देऊ राहिले ते कारण आहेत. 5 ते 10% इतर धर्मीयांचा प्रभावच या भारतावर पडणार नाही, भारताच्या राजकारणावर, भारताच्या अर्थव्यवस्थेवर पडणार नाही, तर मग त्याविषयी बोलायचं तरी कशाला? ज्या लोकांचा प्रभाव या भारतावर पडू राहिला, जे या भारतातील सत्ता निर्माण करू राहिले, त्यावर सर्वजण बोलणार आहेत. काही लोक म्हणतील की देवी धर्मावरच का बोलता, इतरही भरपूर भारतात मुद्दे आहे. मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट लक्षात घ्या, या भारतात संपूर्ण राजकारण धर्माच्या आधारावर होत आहे. या भारतातील संपूर्ण उद्योग धर्माच्या आधारावर निर्माण केल्या जात आहे. म्हणजे भारताची अर्थव्यवस्थाच तुम्ही धर्माच्या नावावर निर्माण करून ठेवली. म्हणजे मूळ या सर्व गोष्टींचं विकास होत असेल त्याचंसुद्धा वाटोळं होत असेल त्याचंसुद्धा हा धर्मच आहे. म्हणून या विषयावर बोलणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येकजण बोललं पाहिजे, कारण जेव्हा हे मूळ मुळासकट उपडून टाकल्या जाईल तेव्हाच हा भारत महासत्ता होईल. जेव्हा या भारतातील लोकांच्या डोक्यातून धर्मांधता निघून जाईल, भेदभाव निघून जाईल, तेव्हा या भारताचा खऱ्या अर्थाने विकास होईल. आशा आहे की आपल्या सर्वांना भारतातील हा सर्वात मोठा हजारो वर्षापासून चालत आलेला भ्रष्टाचार लक्षात आला असेल. काही लोक माझ्यावर आक्षेप घेतील, काही लोक शिव्यासुद्धा देतील, परंतु मित्रांनो समजून घ्या, ही गोष्ट किंवा या व्हिडिओमध्ये असलेल्या प्रत्येक गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी सत्य आहे. या सर्व गोष्टींवर डोळे झाकून विश्वास ठेवणाऱ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करण्याचे प्रयत्न करा. आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू, पुन्हा एखाद्या नवीन विषयासह भेटू, समाज उपयोगी विषयासह भेटू, या भारताचं कल्याण करणाऱ्या विषयासह भेटू. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद.